नमस्कार, मायसेल्फ भाग्यश्री काकडे. आज सनेजकडनं आपण जबरदस्त असा रिझल्ट घेतलेला आहे आणि तो रिझल्ट आहे लिव्हर ट्रान्सप्लांट सांगितले होते आणि तोच आज पन्नास ते साठ लाख रुपये मॅडमला सांगितलं होता त्याचा खर्च आणि तो खर्च आज सनेजच्या प्रोडक्ट्सनी वाचलाय आणि तो जबरदस्त रिझल्ट आपल्याला मिळालाय. आणि तीच प्रतिक्रिया मॅडमची आणि सरांची काय आहे ते त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया. मॅडम, काय असा रिझल्ट मिळालाय ते तुम्ही प्रतिक्रिया आम्हाला सांगू शकाल?
नमस्कार, मी कविता जनार्दन शार्दूल बोलते. अं, माझ्या मिस्टरांना फक्त चक्कर आले, दोनचदा चक्कर आले आणि तिथून त्यांनी थेरगावच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला सांगितलं. अं, तिथं दोनच दिवसात आठ पॉईंटचं रक्त तीन पॉईंटवर गेलं आणि डॉक्टरांनी सांगितलं त्यांचं लिव्हर डॅमेज झालं आहे आणि अं, त्यांचं लिव्हर ट्रान्सफर करावं लागेल म्हटले. माझ्यासारखी मध्यमवर्ग बाई इतके पैसे कुठनं आणू शकणार? त्यांना पन्नास ते चाळीस ते पन्नास लाख रुपये लागत होते लिव्हर ट्रान्सफर करायला, तितके पैसे आमच्याजवळ नव्हते. मला काकडे मॅडम भेटले आणि ते राजेश्वरी बिराजदार मॅडमकडे मला घेऊन गेले. तर अं, तिथनं मग त्यांना आपले प्रोडक्ट चालू केले, आकाश सोना, शतावरी, नशा ड्रॉप, तुळशी तुळशी ड्रॉप आणि आपले हे गोआर्क असे चालू केले.